नमस्कार मित्रांनो, या चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. आपण पाहत आहात Sharyat Bakasur vlogs. तर मित्रांनो, आजच्या या मैदानावर म्हणजेच श्री बडे बाबा मंदिर दहावा वर्धापन दिन सोहळ्यानिमित्त भरलेल्या या बैलगाडा शर्यतीमध्ये ओपनच्या मैदानामध्ये बकासूर आणि बकासूरचा पैरा होता बैजा यांना प्रथम क्रमांक मिळालेला आहे. या दोनही गाड्यांना म्हणजेच पैलवान आणि शिरसवडीची रायफल आणि बकासूर आणि बैजा या दोनही गाड्यांना या मैदानावर प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरवण्यात आलेले आहे. आणि बऱ्याचशा अपेक्षेनंतर बकासूरला हा प्रथम क्रमांक मिळवताना आलेला आहे. झालेल्या स्वराज्य केसरी या मैदानावर बकासूर आणि सुंदर होते यांची गाडी ही लॉबीटच झाली होती आणि त्या अगोदरच्या मैदानांवर सुद्धा बकासूरची गाडी सतत लॉबीटच होत होती, या नाही त्या कारणास्तव आणि बकासूरला फायनलपर्यंत जाणेसुद्धा शक्य झाले नव्हते. परंतु या मैदानावर बकासूरने पुन्हा एकदा एक नंबर करून दाखवलेला आहे बऱ्याचशा अपेक्षेनंतर, कारण मध्यस्त्री बरीचशी मैदाने होऊन गेलेली आहेत आणि या मैदानांवर बकासूर फायनलपर्यंत पोहोचलेला नाही. या मैदानावर बकासूर आणि बैजा यांनी एक नंबर केलेला आहे. पैलवान आणि रायफल, शिरसवडीची रायफल आणि बकासूर आणि बैजा यांच्या दोन गाड्यांमध्ये अतिशय अटीतटीची लढत फायनलमध्ये पाहावयास मिळाली. गेल्या मागील मैदानावर रायफलने एक नंबर केलेला होता आणि एक दिवस आड करून आता या मैदानावरही रायफल हा एक नंबरसाठी राहिलेला आहे. तर मित्रांनो, या दोन गाड्यांना एक नंबर दिलेला आहे आणि या दोनही गाड्यांना एक नंबरचे मानकरी ठरवण्यात आलेले आहे. मित्रांनो, या निमसोडच्या मैदानावर प्रथम क्रमांकासाठी एक लाख अकरा हजार रुपये होते, दुसऱ्या क्रमांकासाठी एकाहत्तर होते, तिसऱ्यासाठी एकावन्न हजार होते, चौथ्यासाठी एकतीस होते, पाचव्यासाठी एकवीस, सहाव्यासाठी अकरा आणि सातव्यासाठी सात आणि आठव्यासाठी पाच, अशा प्रकारे एकूण ही आठ बक्षिसे होती. तर त्यामधून बकासूर आणि बैजा आणि पैलवान आणि रायफल यांच्या वाट्याला हे एक लाख अकरा हजाराचे बक्षीस आलेले आहे आणि यामधूनही ते निम्मा निम्मा वाटून घेणार असेच वाटते. तर काही का नाही असो, परंतु बऱ्याचशा दिवसांनंतर बकासूरने एक नंबर केलेला आहे हे महत्त्वाचे आणि बकासूर प्रेमींसाठी ही खूप आनंदाची गोष्ट आहे.
मित्रांनो, या निमसोडच्या मैदानावर नंबरवारी आपण थोडक्यात पाहूया. हरण्या आणि सर्जा हे सहा नंबरला उतरले आणि बबलू शेठ यांचा हरण्या आणि दुसरा हरण्या म्हणजेच हरण्या हरण्या यांची गाडी ही पाच नंबरला उतरली, म्हणजेच त्यांना पाच नंबर देण्यात आला. आणि त्यानंतर चौथ्या क्रमांकाचे मानकरी ठरले या मैदानावर ते म्हणजे शिव आणि शाहीर यांना चौथा क्रमांक या मैदानावर मिळाला. आणि त्यानंतरचा आदत लक्ष्मणराव आणि राजा यांना तिसरा क्रमांक मिळाला. हा आदत असूनसुद्धा आदत लक्ष्मणराव हा खूप मैदाने गाजवत आहे आदत असतानासुद्धा त्याला, आणि त्याच्या जोडीला होता पैरा राजाचा, राजाला असे करून यांना तिसरा क्रमांक दिलेला आहे. आणि पैलवान आणि रायफल आणि बकासूर आणि बैजा यांना पहिला क्रमांक मिळाला. तर आज बकासूरच्या गाडीवर बबलू ड्रायव्हर हे होते आणि यांनी चांगल्या स्पीडने गाडी हाकललेली आहे. कारण आपण फायनलमध्ये पाहिले असेल, फायनलला सुरुवातीला बकासूरची गाडी ही मागेच होती, सर्व गाड्या पुढे होत्या. मध्यस्तरी अंतरानंतर मध्यभागापासून बकासूरच्या गाडीने ओव्हरटॅक करण्यास सुरुवात केली, ते शेवटपर्यंत अटीतटीची लढत ह्या दोन गाड्यांमध्ये झाली आणि या दोनही गाड्यांना प्रथम क्रमांकाचे मानकरी म्हणून घोषित करण्यात आलेले आहे. मित्रांनो, या मैदानावर बकासूरला पब्लिकच्या बाजूने जुंपले होते आणि गटाला आणि शेमीला बकासूर हा पब्लिकच्या बाजूने धावत होता आणि त्यानंतर पब्लिकच्या साईडने धावूनसुद्धा तो विजयी ठरलेला होता गट पासला आणि शेमीलासुद्धा. आणि फायनलला त्याला अतिशय अटीतटीची झुंज द्यावी लागली, परंतु बैजा आणि बकासूर या दोनही बैलाने या मैदानावर चांगली कामगिरी केलेली आहे. बकासूरला बैजाने चांगल्या प्रकारे साथ दिलेली आहे आणि यामध्ये एक नंबर त्यांना करण्यात यश आले आले. तरीसुद्धा मित्रांनो, फायनलमध्ये आपण पाहिले असेल की शेवटला बकासूरच्या बाजूने पब्लिक आलीच. शेवटच्या टायमाला सीमारेषेच्या लगत आपण पाहिले असेल तर सीमारेषेलगत पब्लिक ही बकासूरच्या अंगावर धावूनच आली होती. मागील मैदानावर पण असेच केले पब्लिकने आणि बकासूरला विजयापासून वंचित केले. आणि या मैदानावर थोडी पब्लिक कमी होती, कारण बकासूरच्या पाहिजे एवढी अंगावर आली नाही आणि बकासूरची गाडी ही मधून होती, म्हणून फायनलला ते काही फारसा फरक पडलेला नाही.
मित्रांनो, बकासूरची गाडी जर आतून लागली, पब्लिक साईडने न लागता आतून जर गाडी लागली तर आणि जर पायरा जर चांगला असला तर बकासूर हा नक्कीच विजय मिळवण्यात यशस्वी ठरतो. आणि झाले असेच, या फायनलमध्ये बकासूरची गाडी ही मधूनच लागली होती आणि फायनलला त्यांनी अटीतटीची लढत दिली आणि मागून ओव्हरटॅक करत येऊनसुद्धा त्यांनी एक नंबर केलेला आहे. ही महत्त्वाची गोष्ट आहे. मागे झालेल्या बऱ्याचशा मैदानांवर बकासूरला हार पत्करावी लागली होती, ती म्हणजे जास्त करून लॉबी टच गाडी झाल्यामुळे. आणि त्यानंतर दुसरा एक फरक म्हणजे त्याला पैराही काही मैदानांवर चांगला भेटत नव्हता, तर काही मैदानांवर पैरे चांगले मिळाले परंतु गाडी त्याची लॉबी टच झाली. अशा प्रकारे बरीचशी मैदाने होऊन गेली, परंतु बकासूर हा अपयशीच ठरत चालला होता आणि फायनलपर्यंत पोचत नव्हता आणि फायनलपर्यंत पोचला तरी एक नंबरपर्यंत तरी पोचत नव्हता. परंतु या मैदानावर निमसोडच्या त्याने एक नंबर करून दाखवलेला आहे बकासूर आणि बैजा. त्याचबरोबर पैलवान आणि शिरसवडीची रायफल या एकूण दोन गाड्यांना हा एक नंबर देण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, प पाहूया पुढील मैदानांवर बकासूर. पुढील मैदान म्हणजेच नऊ तारखेला एक मैदान मोठे होत आहे. या मैदानावर बकासूर आपणास दिसणार आहे आणि या नऊ तारखेच्या मैदानावर कोणता पायरा असणार आहे तो नंतरचा विषय आहे. धन्यवाद. चॅनेलला सबस्क्राईब.